अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री संत सद्गुरू ब्रह्मांड नायक बाळूमामांच्या नावानं चांग भलं, हालसिद्धनाथांच्या नावानं चांग भलं. नमस्कार प्रेमळ भक्तांनो, तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत. बाळूमामा, तुमच्यामुळे मी आज सुखात आहे, तुमच्यामुळे आज सुखात आहे, कारण तुमचे नाव मुखात आहे. जय बाळूमामा. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भलं, हलसिद्धनाथांच्या नावानं चांग भलं. मामा म्हणतात, जो माझा भक्त अतिकठीण प्रसंगातही माझ्यावरची निष्ठा कायम ठेवून आपले काम करतच राहतो, त्याच्या साथीला मामा असतात, हे मात्र सुनिश्चित आहे. म्हणून फक्त मामांवर विश्वास ठेवा, त्यांच्यावरचा विश्वास डगमगू देऊ नका. जय बाळूमामा. भक्तांनो, अशाच प्रकारचे बाळूमामांचे भावनिक, प्रेरणादायी आणि महत्त्वपूर्ण संदेश ऐकण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपले संदेश जास्तीत जास्त भक्तांपर्यंत शेअर करा. मामा म्हणतात, माझ्या बाळा, आयुष्य तसं नसतं रे, आयुष्य तसं नसतं रे जसं आपण त्याचा विचार करत असतो. अरे बाळा, या कलियुगामध्ये नाती स्वार्थावर आधारित असतात रे, आणि स्वार्थ संपला की लोक निघून जातात. माझ्या मुला, प्रत्येक हसणारा चेहरा वफादार असतोच असं नाही रे, आणि प्रत्येक शांततेत कमजोरी असते असं कधीच नसतं. लोक फक्त तेव्हाच साथ देतात जेव्हा त्यांना काहीतरी फायदा असतो. जे मनापासून नातं निभावतात तेच सर्वात जास्त आधी तुटतात. जे खरं असतं ना त्यांच्यावरच सर्वात जास्त विश्वास द्यावा लागतो. माझ्या बाळा, सत्य हे आहे की आयुष्यातले धडे पुस्तकातून नाही तर वेदना आणि फसवणुकीतून मिळतात. वेळेनुसार लोक, चेहरे आणि हेतू सगळं बदलत असतात. पण बाळा, हेच बदल आपल्याला अधिक मजबूत बनवतात. म्हणून बाळा, झुकू नकोस, तुटू नकोस, झुकू नकोस, तुटू नकोस, स्वतःवर विश्वास ठेव. कारण जग कसंही असो, खरं फक्त तुझंच आहे, खरं साथ फक्त तुमचंच आहे. म्हणून हे सत्य तुम्हालाही लागू होतं का हे नीट बघा आणि मामांच्या सेवेत चालत राहा. जय बाळूमामा. भक्तांनो, आजच्या दैवी संदेशामध्ये मी आज तुम्हाला एक छोटीशी कथा सांगणार आहे, जी आपल्या महाराष्ट्राच्या मातीशी जोडलेली आहे. भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी देवीला म्हणतात, माझी ही कथा जो मनुष्य आषाढी एकादशीला किंवा जेव्हा त्यांच्या समोर ही कथा येईल, दिसता क्षणी जो कोणी ही कथा ऐकेल त्याला आयुष्यामध्ये कधीही धनाची कमी पडणार नाही, त्याला आयुष्यात सुख समृद्धीची पैशाची कमी पडणार नाही. हे माझे आज वचन आहे. जो कोणी एका ठिकाणी शांत बसून ही कथा श्रवण करेल त्यांचे कितीही मोठं दुःख, शत्रू, शनी, साडेसाती, मागची पनवती, मोठे पाप वाऱ्यासारखे भाग्यातून पळून जातील. आपल्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होताना दिसतील. म्हणून आजच्या शुभ दिवशी, या पवित्र दिवशी या कथेकडे चुकूनही दुर्लक्ष करू नका. ही कथा तुझ्या कुटुंबावर कधीही संकट येऊ देणार नाही. आजच्या दिवशी या कथेकडे दुर्लक्ष करणे म्हणजे प्रभू पांडुरंगाचे आशीर्वाद गमावण्यासारखे आहे. म्हणून ही कथा अर्धवट ऐकण्याची चूक तुम्ही करू नका. ही कथा ऐकल्याने कुठल्याही प्रकारचे संकट येत नाही. तुमच्या मुलांचे रक्षण स्वतः पांडुरंग करतात. आजच्या शुभ दिवशी अशा या पवित्र कथेकडे चुकूनही दुर्लक्ष करू नका. ही कथा तुमच्या आणि तुमच्या कुटुंबावर कधीही संकट येऊ देणार नाही. म्हणून आज ही कथा काहीही करून शेवटपर्यंत ऐका. या कथेला अर्धवट ऐकण्याची चूक तुम्ही करू नका. भक्तांनो, आषाढ महिन्यात लाखो भक्त पंढरपूरच्या पांडुरंगाला भेटायला वारी करत जातात. पण आपण कधी विचार केला आहे का, विठोबा म्हणजे कोण, पांडुरंग म्हणजे कोण, पांडुरंगाचा अवतार कसा झाला, पुंडलिक कोण होता आणि का आजही आपले विठ्ठल आपल्या विटेवर उभे आहेत? आजच्या या पवित्र प्रसंगी विटेवर उभे आहेत. आजच्या या पवित्र प्रसंगी या सगळ्यांची गोड गोष्ट ऐकणार आहोत. तर चला सुरुवात करूया पांडुरंगाची ही अमर कथा. पांडुरंगाचा अवतार कसा झाला? आपल्या शास्त्रानुसार भगवान विष्णू हेच पांडुरंग आहेत. कलियुगात भक्तांना सहज दर्शन द्यावं म्हणून विष्णूंनी पंढरपुरात पांडुरंगाचं रूप घेतलं. एकदा पुंडलिक नावाचा भक्त आपल्या आईवडिलांची सेवा करत होता. विष्णू त्यांच्यावर प्रसन्न झाले आणि स्वतः त्याला भेटायला आले. पण पुंडलिक आईवडिलांची सेवा करत होता म्हणून तो म्हणाला, देवा तुम्ही थांबा, आधी मी सेवा संपवतो तोवर या विटेवर उभे राहा. भगवान त्या विटेवर उभे राहिले आणि आजही आपल्या पंढरपुरात विठोबा विटेवर उभा असलेला दिसतो. पांडुरंग शब्दाचा अर्थ काय? पांडुरंग म्हणजे पांढऱ्या रंगाचा देव, ज्याचे हृदय शुद्ध आहे. पांडू म्हणजे शुभ्र, पवित्र. विठ्ठल, विठोबा, पांडुरंग हे सगळे आपल्या भक्तीचे देव आहेत.
दुसरी कथा अशी ती संत गोरा कुंभाराची. संत गोरा कुंभार हे 12व्या शतकातील महान संत होते. ते मूळचे महाराष्ट्रातील ते धरणगावचे होते, सोलापूर जवळचे. त्यांचा व्यवसाय मटकी घडवणे, कुंड्या बनवण्याचा होता, म्हणून त्याला कुंभार म्हणायचे. त्यांच्या हातात मातीला आकार देण्याचे कौशल्य होतेच, पण त्याहूनही मोठं त्यांच्यात भक्तीचं सामर्थ्य होतं. गोरा कुंभार आपल्या संसारात समाधानी होते. ते दिवसभर चाकावर मटकी बनवत असायचे आणि त्यांच्या ओठावर कायम विठोबाचं नामस्मरण असायचं. त्यांना आपल्या विठूवर इतकं प्रेम होतं की ते काम करतानाही, चाक फिरवत असतानाही पांडुरंग पांडुरंग असं गुणगुणत राहायचे. एकदा असं घडलं की गोरा कुंभार मटके बनवत असताना त्यांचा लहान मुलगा खेळता खेळता चाकाजवळ गेला. तेव्हा गोऱ्या कुंभाराचे डोके पांडुरंगाच्या ध्यानात मग्न होते. त्यांना कळतच नाही की मुलगा चाकाखाली आला आहे, त्याचा मृत्यू झाला आहे. ही घटना ऐकून सगळ्या गावकऱ्यांना धक्का बसला. पण गोऱ्या कुंभाराने काय केलं? त्यांनी हे दुःखही विठोबाला समर्पित केलं. त्यांनी म्हटलं, हे पांडुरंगा, जसं मातीच्या मटकीला तू आकार देतो तसंच माझ्या जीवनाला तू आकार दे. माझं सर्वस्व तुझंच आहे. ज्या गोष्टीवर आपला हक्क नाही तेथे दुःखही व्यर्थ करणं आहे, तेथे दुःखही आपलं नाही. विठोबाची कृपा आणि चमत्कार कसा झाला ते पहा. गोऱ्या कुंभाराच्या भक्तीमुळे विठोबा इतके प्रसन्न झाले की म्हणाले, गोराया, तुझी परीक्षा झाली, आता तू माझ्याकडे काहीही माग. कुंभार म्हणाला, मला काही नको देवा, मला फक्त अशी शक्ती दे की या शरीराच्या मातीला तूच योग्य दिशा दाखवत राहा. आपल्याला ही गोष्ट सांगते की विठोबाने त्यांच्या मृत मुलाला पुन्हा जीवन दिले. गोरा कुंभाराचा मुलगा जिवंत झाला. त्यामुळे आजही लोक म्हणतात, ज्यांची भक्ती खरी त्यांच्यावर विठोबा नेहमी कृपादृष्टी ठेवतात. गोऱ्या कुंभाराच्या कथेने आपल्याला ही शिकवण मिळते की जीवनातून आपल्याला कळतं की काम करताना पण नामस्मरण चालू ठेवावे. संकट आलं तरी भक्ती सोडू नये. स्वतःला विठोबाच्या समर्पित करावे. चला आपण सगळेजण मिळून एकदाच मागू परमेश्वराकडे गोरा कुंभारासारखी निस्वार्थ भक्ती. भक्तांनो, कमेंटमध्ये पांडुरंगा आम्हालाही गोरा कुंभारासारखी निस्वार्थी भक्ती दे आणि तुझे आशीर्वाद आमच्यावर कायम राहू दे असे टाईप करा. पुंडलिकाची अशी कथा. आधी फार हट्टी होता आणि आईवडिलांना त्रास द्यायचा. ऋषींच्या दर्शनाने त्याचे जीवन बदलले.
त्याने ठरवले की आता आईवडिलांची सेवा करायची. तो रात्रंदिवस सेवा करायचा. मग एके दिवशी भगवान श्रीकृष्ण त्याला भेटायला आले. पण पुंडलिक त्यावेळी आईवडिलांच्या पायाची मालिश करत होता. त्याने भगवंताला तेथेच थांबायला सांगितले आणि वीट पुढे टाकली. त्या विटेवर पांडुरंगाला सांगितले की तू यावरती उभा राहा, मी आता माझ्या आईवडिलांची सेवा करत आहे. त्यांची सेवा झाल्यानंतर मी तुझे दर्शन घ्यायला येतो. पुंडलिकामुळे आपल्याला कळते की आईवडिलांची सेवा हाच खरा धर्म आहे. म्हणून तर लाखो वारकरी ज्ञानोबा तुकाराम म्हणत पायीवारी करतात आणि विठुरायाला भेटायला जातात. आता आपण काही विठोबांचे चमत्कार ऐकूयात. पहिला चमत्कार संत तुकारामांची ओवी. संत तुकाराम महाराज विठोबावर एवढं प्रेम करायचे की अभंगातून पांडुरंग प्रकट व्हायचे. म्हणायचे, पांडुरंग आठवता जीव रमता ग एकदा. संत तुकाराम महाराजांना एक राजा त्रास देऊ लागला, पण विठुरायांनी त्यांना वाचवलं. तुकोबारायांचे गाथा ग्रंथ गहाळ झाले तरी पुन्हा विठ्ठलाने ते परत आणून दिले. दुसरा चमत्कार संत नामदेवाची कथा. नामदेव महाराज रोज विठ्ठलाला प्रसाद दाखवायचे. एक दिवस प्रसाद उशिरा मिळाला म्हणून विठोबा स्वतः त्याच्या घरी आले. नामदेवांना नेहमी वाटायचं विठोबा हा आपला मित्र आहे. इतकं प्रेम पांडुरंग भक्तावर करतो. चमत्कार 3. भाग्यवान वारकरी आजही हजारो लोक सांगतात, वारीच्या प्रवासात विठोबा आपल्याला थकू देत नाही. वाटेत विठोबा भक्तांना पाणी, अन्न, थंडीपासून संरक्षण देतो. हे चमत्कार आहेत. भक्तीचा अनुभव विठोबा देतो. वारकरी संदेश आणि भक्ती वारकरी म्हणजे एकता. एकता वारी म्हणजे सेवावारी. भक्ती पंढरपूरच्या रस्त्यावर जाताना कोणी भुकेले राहू नये म्हणून वारकरी वाटेत जेवण देतात. एकताच विठोबा शिकवतो. गरीब श्रीमंत, जातपात, रंगभेद काही नाही, सगळे आपले भक्त आहेत. आपण सगळे विठुरायाला एकच प्रार्थना करूयात, विठोबा तुझ्यासारखं पवित्र हृदय आम्हालाही दे. आमच्या घरात एकता, प्रेम, भावना, आईवडिलांची सेवा याची प्रेरणा तू दे. आमच्या जीवनाची वाट तू दाखव. शेवटी फक्त एवढंच, पुंडलिक वरदेव हरी विठ्ठल. जय जय रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी. भक्तांनो, अशी आहे पुंडलिकाची कथा. ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. ही कथा तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या भक्तिमय चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. याचं टेन्शन घेत.